चला, देव आहे किंवा नाही? आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी आहे, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत, बचत गट सम्राट आहे, छावणी सम्राट आहे, अनेक प्रकारचे सम्राट आहेत, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला नाही? ऐका उत्तर, ऐका उत्तर. हाला हा म्हणा, नाही तर नाहीला नाही म्हणा. अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही पण आहे, त्याचं नाव देव आहे.
वा.
म्हणजे देव, देव, ए पोरांनो, देव, देव. एखादा म्हणेल हे पटलं नाही. दुसरा प्रश्न, MSc botany, BSc botany, zoology, जर कोणी असे शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, तर त्यांना प्रश्न आहे. झाड जमिनीत लावलंय, खाली गेल्या त्या मुळ्या आहे, वरती आला ते खोड आहे, खोडून आल्या फांद्या आहे, फांद्यावाली पानं आहे, पानावाली फुलं आहे, फुलाला चार भाग, निदरपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four part of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे.
वा.
म्हणजे देव, देव, देव. तुम्हाला हेच म्हणायला लावणार. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलं कुठून? किती दिवस शाळेत आहे पण शाळा काढणारालाच कळलं नाही तर तुला काय वांग कळत? अरे नारळात पाणी कुठून आलं बावळ्यात? देवाची करणी. मी एखादा म्हणेल हेही पटलं नाही. चौथा प्रश्न, हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे, पेशंट मुदाशेवर आहे, डॉक्टर त्याच्या जवळ आहे, त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे, पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही, आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय जातंय हे दिसत नाही, म्हणजे दिसतही नाही, सांगताही येत नाही. त्या चैतन्याचं नाव देव आहे.
वा.
चाले हे शरीर कोणाची आसते, चाले हे शरीर कोणाची आसते,
चाले हे शरीर कोणाची आसते, चाले हे शरीर कोणाची आसते,
कोण बोलाविते हरी विना, हरी विना, देखवी ऐकावे एक नारायण देखवी ऐकावी एक नारायण.
कोण बोलावी तो हरिविना हरिविना, देखवी ऐकावी एक नारायण, देखवी ऐकावी एक नारायण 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 नारायण
नारायण. चला देव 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 देव. मग अजून एखादा बिंडोक डोक्याचा म्हणेल याच्या पुढं हेही पटलं नाही. शेवटचा प्रश्न त्याच्यासाठी आता, उद्या बाळ जन्माला येणार आहे, आजच आईच्या स्तनात दूध तयार आहे आजच. मग एखादा बिंडोक मेंदूचा म्हणेल घडू शकतो, नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही? त्याचा निमा वाटा आहे ना. मग एक टाइम पोरगा त्याच्या आईला पेलं पाहिजे, एक टाइम त्याच्या बापाला पेलं पाहिजे. पण पोरगा त्याच्या बापाला का पेत नाही? नववा अध्याय, म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, हे सगळं जगच देवाच्या ताब्यात आहे. देव आहे, देव
देव आहे, देव आहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे.
देव आहे, देव आहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे.
अजून पुरावा, वृक्षाची
पाने हल जाती सदा,
वृक्षाची
पाने हल जाती सदा, वृक्षाची पाने
टाळी वाजवा.
वृक्षाची पाने हाल जाती सदा,
हे वृक्षाची पाने हल जाती सदा,
टाळी वाजवा.
वृक्षाची पाने हल जाती सदा,
वृक्षाची पाने हाल जाती सदा, वृक्षाची पाने हाल जाती सदा.
राहिले तर मग कोठे
राहिली आता मग कोठे?
राहिली आता मग कोठे?
राहिली आता मग कोठे?
हे देखावे ऐकावे एक नारायण,
वा.
देखावे ऐकावे एक नारायण,
देखावी ऐकावी एक नारायण, देखावी ऐकावी एक नारायण, नारायण नारायण.
मग एखादा म्हणेल मी 11वीला आहे, 11वीला आणि 12वीला खातो कोण? आणि तुला काय कळत आहे कॉलेज जाऊन? आत्ताशी का 11वीला गेला टॉन घ्या तू, तू प्राध्यापकाची ठिंगल करतो, त्याला 1.5 लाख पेमेंट आहे, तुला एकच अंडर पेमेंट आहे. चला देव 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 देव. महिला मंडळ गुरुवार संपले का? सुरू झाले? मागचे संपले असतील ना. बरं किती गुरुवार पैकी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या पाया पडल्या? नाही मग काय झक माराय गुरुवार गेले. अहो पार्वतीना गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जावला, काय उपयोग त्याला? पार्वतीचा दान का उडला, दुर्गे दुर्गड भारी. शंकर म्हणतो लिंबू पीठ लिंबू पीठ. चार चार गुरुवार करतीन, सासरा उपाशी मारी ती, काय उपयोग त्याचं? काय करायची गरज नाही. ओवे ओव्यांप्रमाणे आपण पाठपर्यंत ध्यान. तिसऱ्या अध्यायातली ओवे. टाळकरी मंडळी, महाराज मंडळी सर्वांसाठी, तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रतनियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे आणि तुम्ही तीर्थाशी ना जावे. तुम्ही देवाला जायचं नाही, बोंबलं धिंडायचं नाही. काशीला जातो कशाला? आणि काशीला जाणारी अडपड जरा ध्यानात ठेवा, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं, असा नियम आहे. काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो, पण तिथं मरावं लागत आहे. हे बावळट काशी गावात येतं, मी दाव्याच खात नाही, कानपाट फोडीन. काशीचा दाव्या तुला जायलाच कोण सांगितलं होतं काशीला? पैसे घालवले, चिकून आला तर गाय दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वायली निघली, हीच काशी झाली. गेलता काल तिकडं काशी. आणि हे ट्रिपा काढणं आमच्या बाबा लोकांचा धंदा झालाय. पैसे उर द्या, दिवस निघा द्या, उरलेल्या पैशाचा बायकोला गजरा घेऊन आला, दोन्ही काश्या खुश, ही काशी खुश आणि ती काशी खुश. मग तुम्ही म्हणा महाराज काशीवर एवढं वाईट कोण बोलला? ओवी आपल्याकडं मोक्ष देऊन उदार काशी होय कीर परिवे चावे लागी शरीर ती गावी.
वा.
तुम्ही देवांतरा न बजावे, तुम्ही देवाला जायचं नाही, बोंबलं निघायचं नाही. 9,000चा बोकड कापला देवाला, 9,000चा बोकड, आणि देवाला वाहिल्या ना ख्या खूर खूर. हे लोकांना ख्या का वाहता माहितीये? ते शिजत नाही. ते शिजल्या ना देव वासत मिळाला. ऐसा मला सांगा, कोणती बाई सहज म्हणते? सहज आमच्या बाप्याच बाप मेला लय भोळा महादेव, सहज म्हणते ती, त्यांना एवढं काही समजत नाही. एखाद्या मजुराच्या हिशोबामध्ये 2-4 रुपयाचा गोल झाला का, ती मजुराला काय म्हणते, त्यांच्यावर भरोसा ठेवू नका, ती एकदम भोळे. आतापर्यंत सगळ्या बाया म्हणल्या का महानवरा भोळा महादेव आहे, पण ह्या टोळीतला एखादा असा म्हणला का खमय पापेची आई भोळी महादेव. अरे तू म्हणतो कोणालाही सांग, बाबा त्याला सांगू नको, कोणालाही. स्त्री आहे ती. माणसाची बायको जीवनात 3 वर्षात 3 अंकी नाटक करते, 3 वर्षात 3 नाटकं करते, 3 वर्षात 3 वाक्य बोलती. ऐका पहिलं वर्षाचं वाक्य आठवा, तुमचं नवीन नवीन वर्ष आठवा. पहिलं वर्ष आहो आहो संपलं पहिलं वर्ष. दुसरं वर्ष ऐकलं का? तिसरं वर्ष कान फुटले का? चौथ्या वर्षी तो म्हणतो दिंडीचं प्रस्थान का वाय मला आमच्या बोकांडी सुटका नाही, सुटका नाही. अभंगातले 2 मुद्दे संपले. तिसरा मुद्दा, आज गायकवाद गुणित मंडळावाले, माहिती महिला पुरुष बचत गटाच्या बाया, अंगणवाडीच्या बाया, सासरे लोपाशी मारणार बाया, कॉलेजच्या पुरी पळून जाणार पुरी, बापालीचं दाखवणाऱ्या पुरी, बेवडे बेवडे जुगारी बेगारी पुढारी बिढारी, उद्या म्हणाने कोण मानावनं घेतलं? ते आईला मी कीर्तनाला जाऊन मानावनं घेतलं. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व तरुण मंडळींनी या ठिकाणी गोड असं नियोजन केलंय. पुन्हा एकदा त्या तरुण मंडळींना धन्यवाद. आणि आमचे रामदास भाऊ कांडेकर एकदा महाराजां, आणि आता महाराजांनी आपलं का कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्यांना 100 वर्ष भेव नाही. नाही नाही, आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठुलं तर वर्षात दुसरा बांगला होतोय. आपलं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठुलं तर वर्षात दुसरं दुकान होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठुलं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेल्या का. आणि एक वाक्य कधी ध्यानात ठेवायचं महाराज, आणि देव कधीही एकालाच एक गोष्ट देतो, दुसऱ्याला ती गोष्ट देत नाही. ज्याला गायन जमतं त्याला वादन जमत नाही, ज्याला वादन जमतं त्याला गायन जमत नाही, ज्याला दोन्ही जमत नाही त्याला बोलायचं जमतं, आणि ज्याला बोलायचं जमतं त्याला हे दोन्ही जमत नाही, आणि ज्याला काहीच जमत नाही तो आपल्या एवढ्यांना नाव ठेवल्याशिवाय राहत नाही.
वा.
नाही नाही महाराज, आणि तुम्ही असं हसत जा, हसलं पाहिजे, गॅरंटी नाही. असंच हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. आणि जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुक्या माझाची असते. लय धोकादायक मंडळी. हो, जी माणसं मोठ्याने बोलतात त्यातून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात लफडेबाज असतात. हो, जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भुईमुंगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असते. असं हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे, असलं पाहिजे. आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अपमान, सगळ्यात मोठा अपमान कॅमेरावाले आपल्याला हस म्हणतो. ज्या दिवशी आपल्याला कॅमेरावाला म्हणला ना स्माईल, त्या दिवशी आपण फाशी घ्यायची. ते आपल्याला म्हणते स्माईल, आपण म्हणायचं हे. आता.